मी कसा घडलो एक वाक्यात सांगतो. मला 12वीला कमी मार्क्स पडले, 57% पडले म्हणून मी घडलो. माझं नाव महेश विष्णू पाटील. मी PI जामखेडला PI म्हणून काम करीत आहे. मी यापूर्वी आपल्याच कॉलेजचे जे नाव घेतलं सरांनी, PI Sanjay Nimbalkar, त्यांच्या हाताखाली मुंबईला काम केलेलं आहे. मुंबईला एक आमचा व्हॉट्सअप ग्रुप होता, कर्जतकर इन मुंबई. मी कसा घडलो एक वाक्यात सांगतो. मला 12वीला कमी मार्क्स पडले, 57% पडले म्हणून मी घडलो. त्यामध्ये नंतर झोपच नाही आली. मी रात्री 3 वाजता उठून बसायचो अभ्यासाला. 12वीला कमी मार्क्स पडले, DEd ला नंबर लागला नाही आणि मग गावात पण जाणं येणं थोडंसं कमी केलं, बंद केलं. आणि काय करायचं, NCCचा विद्यार्थी होतो, मग जास्त व्यायाम, जास्त प्रॅक्टिस. मला एक सांगावंसं वाटतं विद्यार्थ्यांना, फक्त विद्यार्थ्यांची 3 महत्वाची काम आहेत. त्यामध्ये शिक्षण हे तुमचं बेसिक काम आहे, पण याच्या व्यतिरिक्त जी दुसरी कामं आहेत ती दोन पण कामं महत्वाची आहेत. तुमचे गुड कल्चर म्हणजे संस्कार आणि व्यायाम. प्रत्येकाने स्वतःच्या आरोग्यासाठी किमान 1 तास छान 45 मिनिट 1 तास मुलींनी सुद्धा व्यायाम करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. अदरवाईज तुमचा अभ्यास किती असेल तर तुम्ही 4 तास 6 तास इंजिनियर जरी झाले तरी तुम्ही ते व्यवस्थित बसून काम करू शकणार नाही. तुम्ही यानमध्ये जायचं म्हणलं तरी तुम्हाला यानमध्ये जाता येणार नाही. तुम्ही या ठिकाणी आणि या दोन्ही गोष्टी आहेत, परंतु तुमच्याकडे गुड कल्चर नसेल, संस्कार नसेल तर तुम्ही भरकटलं जाण्याची शक्यता आहे, तो विरुद्ध दिशेने प्रवास होण्याची शक्यता आहे. जे सॉफ्टवेअर डेव्हलप करून जे समाजासाठी चांगलं काम करायचे आहे त्याच्याऐवजी तुम्ही व्हायरसची सुद्धा निर्मिती करू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी माझं सांगणं आहे.